कल्याण हत्या प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी नागरिकांची कोर्टाबाहेर स्वाक्षरी मोहीम कल्याणपुरा येथील लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणातील आरोपी विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळी दोघांना फाशी झाली पाहिजे यासाठी कल्याण कोर्टाबाहेर नागरिकांनी स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे यावेळी या मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते चा, चा मुलीची जी आरोपी आहे विशाल गवळी व त्याच्याबरोबर वर इतर जे आहेत तर आम्ही विचार जवळला फाशी शिक्षा द्यावी याच्याकरता लोकांची कल्याणकारांची सहयांची मोहीम चालू केलेली आहे हस्ताक्षर अभियान चालू केलेलं आहे त्या निर्भ निर्भया बचाव समिती कल्याणतर्फे आम्ही सहयांची मोहीम चालू केलेली आहे त्याच्यामध्ये आम्ही माननीय राष्ट्रपती मुख्य न्यायाधीश माननीय राज्यपाल आणि माननीय मुख्य न्यायाधीश मुंबई हायकोर्ट यांना निवेदन दिलेलं आहे या प्रकरणाचं जे चालवायचं आहे तर ते कल्याण आणि या जिल्हा सत्र न्यायालयामधला एक विशेष माननीय न्यायाधीश ना यांची नियुक्ती करायची आहे या मामल्या म्हणजे या मॅटर करता कल्याण जिल्हा सत्र न्यायालयामधला जो सरकारी वकील आहे त्याची अपॉइंटमेंट करावी ताकी हे जे मॅटर आहे हे जे प्रकरण आहे रोज चालणार हे जो प्रकरण जर सा रोज चाललं नाही तर आमच्या मुलीला आणि त्यांच्या पीडित परिवाराला रिझल्ट मिळणार नाही तिसरी गोष्ट आम्ही याच्यात हे म्हटलेलं आहे की पोलिसांद्वारा जी चार्जशीट आहे ती चार्जशीट लवकरात लवकर सबमिट करून आणि दोन महिन्याच्या कालावधीमध्ये प्रत्येक दिवशी हा कल्याण कोर्टाचा हा जो मॅटर आहे हा चालवून या आरोपीला पासेची शिक्षा देण्यात यावी अशी आम्ही मागणी निर्भया बचाव समिती कल्याण यातर्फे आम्ही केलेली आहे ब्युरो रिपोर्ट कल्याण पनवेल वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री